अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचे अंतरिम अर्थसंकल्प विधानसभेत सादर केले. येत्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात विधानसभेची मुदत संपत असल्याने या अंतरिम अर्थसंकल्पात चार महिन्यांच्या खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचा प्रयत्न असल्याचे अजित पवारांनी म्हटले आहे. अजित पवार यांनी साडी वितरण करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा अर्थसंकल्पात केली आहे. शिधापत्रिकेवर एका साडीचे वितरण केले जाणार आहे. यापूर्वी दक्षिणेतील राज्यांमध्ये सत्ताधाऱ्यांकडून निवडणूक प्रचारात साड्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला जातो. आता राज्यातील महायुती सरकारनेही महिलांना आकृष्ट करण्यासाठी साडी वाटपाची घोषणा केली आहे. त्याचबरोबर राज्यातील प्रत्येक कुटुंबाला तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत दिली जाणार आहे. माझी वसुंधरा योजनेसाठी विशेष तरतूद केली जाणार आहे. अंगणवाड्यांना सौर ऊर्जा पुरवली जाणार आहे. वीज दर सवलतीत एक वर्षाची मुदतवाढ दिली जाणार आहे. सौर पॅनल बसवण्यासाठी सबसिडीची तरतूद करण्यात आली आहे. राज्य सरकार चाळीस टक्के अपारंपरिक ऊर्जा राबवणार आहे. सदतीस हजार अंगणवाडींना सौर ऊर्जा दिली जाणार आहे. एक लाख महिलांना रोजगार दिला जाईल. अंगणवाडी सेविकांची चौदा लाख पदे भरण्यात आली असल्याचे सांगण्यात आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.